नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज अठ्ठावीस ऑगस्ट दुपारचे दोन वाजत आहेत. आज आपण अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑगस्ट आजचा, उद्याचा आणि परवाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेल्या तर डीप डिप्रेशन इकडे गुजरातच्या पश्चिम भागात आलेलं आहे आणि गुजरातच्या पश्चिम भागात आज मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मागील दोन दिवसापासून संपूर्ण गुजरातमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सक्रिय होता. आता थोडाफार दक्षिण भागातला आणि पूर्व भागातला पाऊस थोडाफार कमी होईल आणि पश्चिम भागात आज पाऊस मध्यम ते मुसळधार राहील. उद्यापासून या भागातला पाऊस हा पूर्णपणे थांबेल. तसेच बंगालच्या उपसागरावर या भागात उद्या किंवा परवा एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होणार आहे. याची दिशा ही सध्याच्या अंदाजानुसार इकडे उडीसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश करत अशीच राजस्थानकडे जाण्याचा अंदाज आहे. याच्यामुळे याच्या आसपासच्या भागात विदर्भ, आपल्या राज्यात विदर्भात याचा इफेक्ट सध्याच्या अंदाजानुसार दिसत आहे. याच्या याच्या दिशेत थोडाफार काय बदल झाला तर आपण तुम्हाला नक्कीच कळवू, कारण दिशेत जर थोडाफार बदल झाला तर राज्यात उर्वरित भागात सुद्धा पावसाचा अंदाज राहील. पुढील अप अपडेटमध्ये आपण तुम्हाला नक्कीच सांगू. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे नंदुरबारच्या पश्चिम भागात, नाशिकच्या पश्चिम भागात, जळगावच्या पश्चिम भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहे. तसेच मुंबई विभागात, पालघर विभागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग कुठेतरी सक्रिय आहेत. घाट भागात, साताराचा घाट भाग, पुणे तसेच कोल्हापूरच्या घाट भागात हलके मध्यम थेंब देणारे ढग सध्या स सक्रिय आहेत. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नगरच्या काही भागात हलके मध्यम थेंब देणारे सध्या ढगाळलेलं हवामान आहे. उर्वरित विदर्भात सूर्यप्रकाशित वातावरण सध्या सक्रिय आहे. तसेच राहिलेला विभाग आहे मराठवाड्यात, या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. राज्यात सध्या विशेष पावसाचे ढग सध्या कुठेच सक्रिय नाही आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा अठ्ठावीस ऑगस्टचा हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर उद्याचा आणि परवाचा एकोणतीस आणि तीस ऑगस्टचा. आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. पण हा पाऊस जास्त वेळ असा नसेल, हलक्या मध्यम पावसाच्या सरी, रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून येतील. तसेच पालघर, ठाणे, रायगड या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे प प राहिलेले जे भाग आहेत, पूर्व भाग, या भागात हलक्या मध्यम पावसाच्या रिमझिम पावसांच्या सरींचा अंदाज आजसाठी राहील. उर्वरित विदर्भात विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस होऊ शकतो. सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नाही आहे. तसेच राहिलेले जे राज्यातील सर्वच विभाग आहेत, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारचे पूर्व भाग, पुणे, नगरचे राहिलेले भाग, तसेच छत्रपती संभाजीनगरचे पूर्व भाग, जळगावचे राहिलेले भाग, बुलढाणा हा जो सर्व पट्टा आहे कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर हलके मध्यम पावसाची सर होऊ शकते. सार्वत्रिक असा पाऊस हा नसेल. विशेष पाऊस आजसाठी ह्या सर्व विभागातून नाही आहे. त्यानंतर उद्यासुद्धा एकोणतीस ऑगस्ट रोजीसुद्धा राज्यात विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. कोकण किनारपट्टी, मुंबई विभाग सोडला, तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भाग सोडला, नंदुरबार, धुळ्याचा पश्चिम भाग सोडला तर राज्यात विशेष पावसाचा अंदाज कुठेच नाही आहे. या भागातून हलका मध्यम पाऊस होईल. किनारपट्टीवर हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी आहेत राहतील उद्यासाठी. उर्वरित राहिलेले जे सर्व विभाग आहेत कुठेच तरी स्थानिक ढग निर्माण झाले तर थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या मध्यम रिमझिम पावसाची सर सक्रिय होऊ शकते. जास्त वेळ किंवा मोठ्या पावसाचा अंदाज, विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी राज्यात राहिलेल्या विभागातून दिसत नाही आहे. त्याच्यानंतर तीस ऑगस्ट रोजी थोडंफार विदर्भात जे बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होणार आहे याचा इफेक्ट थोडाफार तीस तारखेपासून जाणवायला सुरुवात होईल. तीस तारखेला गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली हा जो पट्टा आहे या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज तीस ऑगस्ट रोजी राहील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी तीस ऑगस्ट रोजी सक्रिय राहतील. राहिलेले जे विभाग आहेत विशेष पावसाचा अंदाज कुठेच नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर हलक्या मध्यम पावसाची सर सक्रिय होऊ शकते. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून तीस ऑगस्ट रोजी सुद्धा नाही आहे. त्यानंतर एकतीस ऑगस्टला सुद्धा विदर्भात पावसाची शक्यता राहील. या पट्ट्यातून नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज एकतीस ऑगस्टला राहील. तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, पश्चिम घाटभाग, मुंबई विभाग व कोकण विभाग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या पट्ट्यातून राहील. मधल्या पट्ट्यात विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. स्थानिक ढग निर्माण झाला कुठेतरी तरच पावसाचा हलके मध्यम पावसाची सर किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर सक्रिय होऊ शकते. विशेष पाऊस या पट्ट्यातून नाही. मात्र एक, दोन आणि तीन सप्टेंबर रोजी विदर्भात परत एकदा वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज एक तारखेपासून दिसत आहेत. आणि जर जे कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरावर सक्रिय होणार आहे थोडंफार महाराष्ट्राच्या दिशेने आलं तर राहिलेले जे विभाग आहेत लातूर, नांदेड, अकोला, वाशिम, जळगाव, नंदुरबार, धुळे, राहिलेले जे विभाग आहेत बीड, जालना या पट्ट्यातून सुद्धा पावसाचा अंदाज बनू शकतो. पण ते जे कमी दाबाचं क्षेत्र आहे याची तीव्रता जास्त राहिली किंवा थोडंफार दिशेत बदल झाला, महाराष्ट्राच्या दिशेने थोडंफार मध्य प्रदेशच्या दिशेने गेलं तरी या भागात याचा इफेक्ट जाणवू शकतो. तसेच कोकण विभाग, मुंबई विभाग, राहिलेले जे विभाग आहे या भागात सुद्धा या या कमी दाबाच्या क्षेत्राचा इफेक्ट होऊ शकतो. या कमी दाबाच्या क्षेत्रावर आपण लक्ष ठेवून आहोतच आणि वेळोवेळी तुम्हाला अपडेट पण नक्कीच देऊ. आणि आज, उद्या आणि परवा राज्यात विशेष पावसाचा अंदाज नाही. एक तारखेपासून विदर्भात थोडाफार पावसाची तीव्रता वाढेल. एक दोन तीनला हा पाऊस थोडाफार पुढे पुढे सरकेल. तशा अपडेट आपण तुम्हाला नक्कीच देऊ. त्यानंतर हा झाला आपला अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑगस्टचा हवामान अंदाज. याच्यानंतर हवामान खात्याने पुणे, सातारा, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या जिल्ह्यातून हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच अठ्ठावीस ऑगस्टसाठी हलक्या, मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. तसेच राहिलेले जे सर्व विभाग आहे पालघर, मुंबई, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, लातूर, परभणी, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली तसेच नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या सर्व जिल्ह्यातून विशेष पावसाचा अंदाज आजसाठी हवामान खात्याने सुद्धा दिलेला नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तरच हलका मध्यम पाऊस या पट्ट्यातून आजसाठी होऊ शकतो. तर हा होता आजचा, उद्याचा आणि परवाचा हवामान अंदाज, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.